4 नोव्हेंबर 2025. आजची एक सुंदर अशी बोधकथा सांगणार आहे तुम्हाला. एक शहर होतं. शहर, शहर कशाला म्हणतो आपण? आपल्या बीड सारखं, गेवराईसारखं मोठं शहर होतं एक. आणि त्या शहरामध्ये एका उंच मोठ्या इमारतीचं काम चालू होतं. इमारत माहिती आहे ना, बिल्डिंग म्हणतो आपण त्याला. त्या इमारतीचं काम चालू होतं. आणि एक लेखक ऑफिसमध्ये आपल्या ड्युटीवर जाताना येताना ते बांधकाम करणारे जे कामगार असतात ना, त्यांची तुमच्यासारखी छोटी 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 मुलं होती. बांधकाम करणारे कामगार, सिमेंट उचलणारे, खडी उचलणारे, विटा उचलणारे गरीब लोक त्या पत्र्याच्या शेडमध्ये त्या बिल्डिंगच्या बाजूला राहत होते. लेखक त्या वाटेवरून नेहमी येता जाता पाहायचे की ती लहान लहान मुलं शाळेत असतील नसतील कोणाच ठाऊक, पण जाताना येताना ते खेळ खेळायचे. कोण? ती लहान लहान मुलं. लहान लहान मुलं काय करायची? खेळ खेळायची. आणि खेळ काय असायचा? रेल्वे गाडीचा खेळ असायचा. कोणता खेळ असायचा? रेल्वे गाडीचा. काही मुलं काय झालेली असायची? डबे झालेली असायची. आणि एक जण पुढे इंजिन झालेला असायचा. झुक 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 अगेन गाडी, असा त्यांचा काय सुरू असायचा? खेळ सुरू करायचा. आणि त्यामध्ये एक मुलगा असायचा, तो नुसता झेंडा घेऊन उभा असायचा. काय घेऊन उभा असायचा? आपण नाही का गाडी सोडायला लाल आणि हिरवा झेंडा असतो. लाल झेंडा म्हणजे गाडी थांबवा, हिरवा झेंडा म्हणजे गाडी चालवा. मग तो झेंडा घेऊन काय करायचा? त्यांच्या पुढं पळायचा. मग परत दुसरा डबा व्हायचा, इंजिन झालेला परत डबा व्हायचा, असं नंबर न. पण हा फक्त झेंडाच असे याच्याकडे कधी पण. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, लेखक पाहिजे तो जो झेंड्यावाला मुलगा होता ना, तो झेंड्यावालाच होता. एक दिवशी न राहून त्या लेखकानं त्या मुलाला जवळ बोलावून घेतलं आणि म्हणाले, का रे, सगळेजण रोज इंजिन होते, कुणी डबे होत आहेत, आलटून पालटून आलटून पालटून, पण तुझ्याकडं फक्त हा झेंडाच आहे आणि तू रोज झेंडेवालाच आहेस, असं का रे? तो म्हणे, अहो काका, तुम्ही पाहताय ना, या सगळ्याच्या अंगामध्ये शर्ट आहे तो, आणि डबा व्हायचं म्हणलं किंवा इंजिन व्हायचं म्हणलं त्याला शर्ट लागतं ना, आणि शर्टला मागून पकडावं लागतं. अहो काका, माझ्याकडे शर्टच नाहीये.
माझ्याकडे शर्ट नाहीये. मग शर्ट नसल्यामुळे मी डबाही होऊ शकत नाही आणि इंजिनही होऊ शकत नाही, पण मी झेंडेवाला मात्र होऊ शकतो ना. आणि म्हणून मी काय करतो, रोज आनंदानं काय करतो, हा झेंडा घेऊन या खेळामध्ये सहभागी होतो, पार्टिसिपेट होतो. आणि पुन्हा तो मुलगा पळत आपला झेंडा घेऊन पुन्हा त्या खेळामध्ये सहभागी झाला. खेळ सुरू झाला. झुक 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 अगेन गाडी. लेखकानं थोड्या वेळ विचार केला. त्या मुलानं खूप मोठा धडा दिला लेखकाला. आपण नेहमी ओरडतो, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, त्याचा बंगला आहे, मला गाडी नाही, मला बंगला नाही, त्याला गाडी आहे, मला गाडी नाही, त्याला खूप मोठी जमीन आहे, त्याला नोकरी आहे, त्याच्याकडे ट्रॅक्टर आहे, माझ्याकडे नाही, त्याच्याकडे मोठं दप्तर आहे, माझ्याकडे नाही, त्याला चांगला बूट आहे, मला बूट नाही. आपण या तुलनेमध्ये आपण काय होतो, नेहमी दुःखी राहतो. त्या मुलानं काय धडा दिला रे? आहे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा माणूस समाधानी राहू शकतो, समाधानानं जगू शकतो, आनंद घेऊ शकतो. बरोबर आहे की नाही? लेखकाला खूप मोठा धडा मिळाला की या मुलाच्या अंगामध्ये शर्ट नसून सुद्धा तो त्या खेळाचा काय घेत होता, आनंद घेत होता. तो काय घरी जाऊन बसला नाही मला शर्ट नाही म्हणून, तो त्या खेळामध्ये काय झाला, सहभागी झाला का नाही? तुम्हाला काय वाटतं रे मग आता या कथेतून काय बोध घ्यायचा? सांग प्राची,
तर मी
सांग.
समाधान.
बरोबर आहे, समाधानानं जगलं पाहिजे. बरोबर आहे, हा
आपल्याला देवाने जेवढं दिलंय त्याच्यातच खुश राहायचं.
ठीक आहे, अगदी बरोबर आहे. आपल्याला देवाने जे दिलंय ना त्यामध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे. मी असं म्हणत नाही तुम्ही स्थितीप्रिय राहा, जसे आहे तसे राहा असं नाही म्हणत मी. प्रगती जरूर करा, पण ज्या ठिकाणी नाविलाज असेल ना त्यावेळेस आपण काय आहे त्यामध्ये समाधान मानलं पाहिजे, आहे त्याचा आपण आनंद घेतला पाहिजे. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.